देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर ठेवोनिया, तेने माझ्या चित्ता होय समाधान, वाटते चरण न सोडावे. मुखी गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो राऊळी प्रेम सुखे, तेने माझ्या चित्ता होय समाधान, वाटते चरण न सोडावे. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बापुडे सकळही, तेने माझ्या चित्ता होय समाधान, वाटते चरण न सोडावे. पांडुरंगा करू प्रथम.
त्यांच्या कृपाधने
कृपाधने
त्यांच्या कृपाधने
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, सद्गुरु दास तुका.
सद्गुरु नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो चरणा, तुमच्या लागलो चरणा. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर ठेवोनिया, तेने माझ्या चित्ता होय समाधान, वाटते चरण न सोडावे. अनंत कृपा विभूषित विश्ववंद्य विश्वसंत संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय यांच्या अभंग गाथेतील चार चरणाचा अभंग सेवेकरिता घेतलेला आहे. या अभंगाच्या द्वारा संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या रूपाची आणि भगवंताच्या नामाची असलेली लालसा या अभंगातून प्रगट करतात. विठ्ठल अनंत कोट ब्रह्मांड नायक अकारण कारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भक्तवत्सल जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा ज्ञान कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय वैराग्य शिरोमणी संत हृदय सम्राट विश्ववंद्य जगद्गुरु श्री तुकोबाराय आदी करून सर्व संत महंतांच्या आशीर्वादाने उपस्थित संत महंत भाविक सज्जन माता भगिनी, संपूर्ण परिसरातून ठाणे मुंब्रा या पूर्ण परिसरातून उपस्थित असलेले वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ आध्वर्यू कीर्तनकार प्रवचनकार टाळकरी वृंद, गायनाचार्य, मृदंगाचार्य आणि आपण देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये भगवान मुंब्रेश्वरांच्या अर्थात भगवान महादेवाच्या या पवित्र दरबारामध्ये पौष शुद्ध एकादशीचं औचित्य साधून गेली 15 वर्ष अव्याहतपणे संपन्न होत असलेला भव्य दिव्य हरिनाम सप्ताह, या सप्ताहातील <clears throat> आजच्या पहिल्या दिवसाच्या चिंतन सेवेचा सुयोग सप्ताह संयोजक समितीच्या द्वारा मुंब्रेश्वर नवतरुण वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळीच्या द्वारा या उत्सवाचे मार्गदर्शक, ज्यांच्या उपस्थितीत, ज्यांच्या मार्गदर्शनाने हा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे, असे हरिभक्ती परायण आदरणीय पूजनीय श्रीरंग महाराज यांच्या आदेशातून माझ्या पाठीमागे उभा राहिलेले सर्व तरुण टाळकरी या सर्वांच्या स्नेहातून आदरणीय भागवतरावजी साळुंके आणि त्यांचे सर्व सहकारी, तशी जवळपास अर्ध्यापेक्षा अधिक नावं माझी पाडली आहेत, त्या सर्वांच्या प्रेमातून आजच्या या सेवेचं सौभाग्य मला प्राप्त झालेलं आहे. संकल्पित वेळेमध्ये म्हणजे राहिलेल्या एक तासामध्ये आपण अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल. मोठ्या श्रद्धेने, अत्यंत उत्साहाने, भावपूर्ण हृदयाने आपण हा महोत्सव इथे संपन्न करत आहात. आपली बहिर्मुख इंद्रिये अंतर्मुख बनावी, आपलं चंचल अंतःकरण स्थिर शांत बनावं, आपल्या वृत्तीतील हृदयातील दोष विकार नष्ट व्हावे. अनादी कालापासून भगवंताच्या दर्शनाची आपल्याला जी भूक लागलेली आहे ती तृप्त व्हावी. देवामध्ये आणि आपल्यामध्ये अनुभूतीच्या दृष्टीनं जे करोडो किलोमीटरचं अंतर आहे ते अंतर हळूहळू हळूहळू कमी व्हावं. शता एका तरी जन्माच्या शेवटी कृपाळुवा पोटी येईल दया. भगवान श्री पंढरी रायाला आपली दया यावी. स्वप्नात का होईना येऊन परमात्म्याने आपल्याला दर्शन द्यावं आणि आपला अनंत जन्माचा प्रवास पूर्ण व्हावा या स्वच्छ अपेक्षेनेच आपण सर्वजण या धर्ममंडपात उपस्थित आहात. मी आपणा सर्वांच्या चरणकमली अंतःकरणपूर्वक वंदन करतो. वारकरी संप्रदायातील अत्यंत तरुण वयातील दर्जेदार उत्साही असे टाळकरी माझ्या पाठीमागं टाळ घेऊन उभा राहिलेले आहेत. या सर्व टाळकऱ्यांच्याही चरणी मी मनापासून मनापासून वंदन करतो. आणि या टाळकऱ्यांच्या जीवावरच हा संप्रदाय आणि हा सप्ताह जिवंत आहे. या टाळकऱ्यांचं वैशिष्ट्य आहे. वारकरी संप्रदायाच्या विषयी टाळकऱ्यांच्या मनात असलेलं शुद्ध प्रेम पत्रिकेत दिसून येत आहे. पत्रिकेत त्यांनी नोट दिलेली आहे, सूचना केलेली आहे, वारकरी गणवेशातच टाळ घेऊन उभं राहायचं. म्हणजे वारकरी संप्रदायावर खऱ्या अर्थानं अलीकडच्या आधुनिक जगात राहत असून सुद्धा स्वच्छ वारकरी संप्रदायाची साधना करणारे हे टाळकरी आहेत. म्हणून या टाळकऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. अत्यंत गोड असे गुणी गायक या ठिकाणी टाळे घेऊन उपस्थित आहेत, त्यांनाही मी प्रणाम करतो. ज्यांच्या पवित्र उपस्थितीत अर्थात स्वरबद्ध, लयबद्ध, तालबद्ध असा मृदंग वाजवणारे दोनही मृदंगाचार्य इथं उपस्थित आहेत. आपणा दोघांच्याही चरणी आदरणीय कृष्णा महाराज, आदरणीय पवन रोहन परभणी, परभणी, जगात जर्मनी, भारतात परभणी, रोहन महाराज त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. माझे सहकारी आदरणीय कृष्णा महाराज आज योगायोगानं भेटले, त्यांचंही हृदयापासून अभिनंदन करतो. ज्यांच्या समोर हे चिंतन मी करत आहे असे वारकरी संप्रदायावर मनापासून प्रेम करणारे श्रोते माझ्या समोर येऊन बसलेले, या सर्व श्रोत्यांच्या आणि माता भगिनींच्या सर्वांच्या चरणी मी वंदन करतो. ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे, ज्यांनी टिकून तग धरल्यामुळे आणि वेळोवेळी मुलांना योग्य असं मार्गदर्शन करत असल्यामुळे हा उत्सव इथे संपन्न होतोय. असे हरिभक्तीपरायण पूजनीय आदरणीय श्रीरंग महाराज यांच्याही चरणाला मी हृदयापासून प्रणाम करतो, वंदन करतो. चोपदार महाराज, उद्या फेटा बांधून उभा राहायचंय आपल्याला, तुमचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि कीर्तनाच्या प्रारंभाला एक छोटी विनंती मी करतो, ती विनंती तुम्ही जर ऐकाल तर बरं होईल. ऐकाल का? ऐकाल ना? छोटी विनंती करतो, कीर्तन ऐकायला आलेले जे सगळे पुरुष मंडळी आहेत, सगळे, त्या सर्वांना विनंती आहे, आपण आहे त्या जागेवरून एका सेकंदात उठायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी, आणि थेट माझ्या पुढे येऊन बसायचं, इथं समोर येऊन बसायचं. सगळ्यांनी उठायचं आता, पुरुष मंडळी फक्त थेट माझ्या जवळ येऊन बसायचं, समोर एकदम माझ्या उजव्या हाताला, डाव्या हाताला आणि समोर थेट पुढे यायचं, एकदम पुढं. उजव्या हाताला काय आहे, डाव्या हाताला काय आहे, ये डाव्या हाताला इकडे ये, इकडे डाव्या हाताला, पाठीमागचे सुद्धा ज्यांना उठता येते ते या, ज्यांचे गुडघे चांगले नाहीत ते नका उठू, ज्यांचे गुडघे चांगले ये रे, ये इकडे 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 मग इथे या, पकवाच्या आड बसू नका, इकडे इकडे ये, इथं असं जवळ ये, मी काय वर्गणी मागत नाही, ये ये असं जवळ ये. विठ्ठल विठ्ठल. माझ्या विनंतीला आपण मान दिला आणि आपण सर्वजण पुढे आलात, मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं सांगा, आत्तापर्यंतच्या तुमच्या उभ्या आयुष्यात एवढ्या प्रेमाने तुम्हाला कोणीतरी पुढं बोलवलं का? कोणी नाही पुढं बोलवलं. उलट तुम्ही जर पुढे येऊन बसलेला असाल तर आतापर्यंत तुम्हाला बऱ्याच लोकांनी मागे मागे ढकललं असेल. मी तुम्हाला पुढं बोलावलं का? तुम्हाला मी पुढं बोलावलं त्याची दोन उत्तर आहेत. पहिलं उत्तर हे आहे, ही एवढीच एक जागा, ऐका, ही एवढीच एक जागा पुढं येऊन बसण्यासारखी जागा आहे. मला वाटतं ही जागा जर सोडली तर पुढे येऊन बसण्यासारखं काय राहिलं? दुसरी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, मी पुढं का बोलावलंय, पहिल्यासारखं राहू द्या. दुसरी गोष्ट अशी आहे, जगाच्या पाठीवर, विश्वाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय हाच संप्रदाय असा आहे, तो मागच्या लोकांना पुढे घेणारा संप्रदाय आहे. एरवी हे औदार्य तुम्हाला दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही. ते म्हणत असतात आपल्या भाषणामध्ये, ते लोक फक्त म्हणत असतात, काय म्हणत असतात? तळागाळातील जनतेसाठी. पण खरं म्हणजे ते तसं काही नसतं. खरं ते असतं, तळागाळातील जनतेसाठी काहीच नसतं. उलट तळातली जनता गाळातच कशी जाईल याच्यासाठी सगळं असतं. मी तुम्हाला आवडीनं पुढं बोलावलंय, तर आता तुमच्यावर जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? कीर्तन संपेपर्यंत उठायचं नाही. साधारणतः 11:30 पर्यंत उठायचं.
दुसरी जबाबदारी आहे, कीर्तनामध्ये जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल म्हणण्याची संधी येईल तेव्हा मुखानं विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. टाळी वाजवण्याची संधी येईल तेव्हा हाताने टाळी वाजवायची. तुम्ही मोठ्यानं विठ्ठल विठ्ठल म्हणा, मोठ्याने टाळी वाजवा. तुम्ही इमानदारीने भजन सर्वजण करा. मी सुद्धा इमानदारीने बरोबर 10ला संपवतो. तुमच्याकडून जर बेईमानी घडली, तुम्ही जर मोठ्याने टाळी नाही वाजवली, तुम्ही मोठ्याने विठ्ठल विठ्ठल नाही म्हणालात, तर मग माझ्याकडून सुद्धा वेळ वाढण्याची शक्यता आहे. आणि माझा मुक्काम असल्यामुळे मला भरपूर वेळ आहे. तर लक्षात ठेवा, तुम्ही आता इमानदारीने भजन करा. विठ्ठल विठ्ठल, टाळी वाजवा. चांगली टाळी वाजवली म्हणजे लवकर संपण्याची इच्छा सर्वांना आहे. आता अजून एक छोटी जबाबदारी सांगतो. जर आपल्यापैकी कोणाकडे मोबाईल असेल, बहुतेक माझा अंदाज आहे तुमच्यापैकी कोणाकडेच मोबाईल नसेल, पण जर चुकून कोणाकडे मोबाईल असेल तर आपण त्याचं नरड दाबून ठेवा. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सांगा, सध्या मी कीर्तनात बसलोय, 10च्या नंतर आपण बोलू. हा, त्यांच्याशी काय असेल ते 10च्या नंतर बोला. 10 वाजेपर्यंत मोबाईल वाजला नाही पाहिजे. कीर्तन चालू असताना मोबाईलमध्ये बघायचं, फेसबुक बघायचं, व्हॉट्सअप बघायचं, युट्यूब बघायचं, ट्विटर बघायचं, कृष्ण काय राहिलं अजून, इंस्टाग्राम काहीतरी. मी जीवाचं रान करून रात्रभर दिवसभर प्रवास करून इथं पोहोचलोय. आता तुम्ही कीर्तनात मोबाईल चिवडीत बसायचं नाही, चांगलं लक्ष द्यायचं. जर कोणाला स्वतःहून बंद करायला येत नसेल तर शेजारी आपण बंद करून घ्या, पण आता विक्षेप होणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही इमानदारीने लक्ष द्या. भगवान मुंब्रेश्वराच्या पवित्र दरबारात मुंब्रेश्वर नवतरुण सांप्रदायिक भजनी मंडळ यांच्या वतीनं उपस्थित असलेले सर्व अन्नदाते, उपस्थित असलेले सर्व देणगीदाते, माता भगिनी, आपण सर्वजण या सर्वांच्या उत्तुंग सहकार्यामुळं गेली 15 वर्ष हा उत्सव इथं देखना संपन्न होतोय.